कोणाची?
तर तुम्हीही बघू शकता, घटना पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे आहे. ट्रॅक्टर जवळून गेला आणि त्यानंतर तो थेट ट्रॅक्टर त्या अवघ्या 6 महिन्याच्या बाळाचा ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली चिरडून मृत्यू झालेला आहे. तुम्ही बघू शकता. आणि इथे तुम्ही बघितलं तर ती जी व्यक्ती आहे ती दोन चाकीवर खाली पडलेली असते आणि त्यानंतर जवळून ट्रॅक्टर जातो आणि ते ट्रॅक्टरचं चाक त्या 6 महिन्याच्या बाळाच्या डोक्यावरून जातो आणि तिथेच त्याचा मृत्यू होतो. तर कॅमेऱ्यात ही CCTV कॅमेऱ्यात घटना कैद झालेली आहे आणि तुम्ही पुढे बघू शकता की नेमकं काय झाले आणि तिथली परिस्थिती तुम्ही बघू शकता. माणसं इकडे तिकडे धावत आहेत आणि मदतीला नंतर काही माणसं येतात, परंतु त्या बाळाचा मृत्यू जागीच झालेला असतो.
चहावाल्याकडे देऊन टाकते चहा.
गाडीची चावी ना चायवाल्याकडे
असं नाही काय जाऊ दे. काय कोण विचारतं? दुसऱ्याला दिले म्हणून सांगा, आता माझा नंबर द्या, मी दिले म्हणून सांगा. त्याच्यात काय एवढं?